कुरुल जिल्हा परिषद गटामधून सचिन जाधव जकराया शुगरचे जे चेअरमन आहेत ते निवडणुकीला उभा राहत आहेत. तुम्हाला काय वाटतंय ताई, आपण आत्ता वटवटे गावामध्ये इथंच कारखाना आहे, याच गावात त्यांचा जकराया शुगर मोठी फॅक्टरी आहे. तुम्हाला एक एकंदरीत काय वाटतंय की त्यांना कसं मतदान होईल? ते भाजप पक्षाकडून कमळ या चिन्हावर जे उभा राहत आहेत त्यांना मतदान या गावातून कसं होईल, तुम्हाला काय वाटतंय?
आमच्या गावातून त्यांना मतदान चांगल्याच प्रकारे होईल, कारण की त्यांनी या गावात विकास केलेला आहे. पण इथून पुढंही त्यांनी आता म्हणजे जिल्हा परिषदला उभारत म्हणल्यानंतर इथून पुढं पण आमच्या गावात विकास करतील असं वाटतंय आम्हाला.
या पाठीमागं काय विकास केला आहे का त्यांनी? खूप लोक सांगत असतात की या परिसरात त्यांनी मदत केलेली आहे.
हो, केलाय. हां, केलाय केलाय.
रस्ते
म्हणजे रस्ते असतील की म्हणजे ही जामगाव एनकीपर्यंत ही रस्ता पण त्यांनी केलाय. आणि ही म्हणजे आता कडनी ही सगळी दुकान आहे ती ना, त्यामुळे ती कधी फपुटा ही उडते जास्त धूळ पडल्यामुळं.
वेगवेगळे आरोग्याचे शिबिर सुद्धा त्यांनी आयोजित केले होते.
हां, घेतलेत, शिबिर पण घेतलेत आणि विकास केलाय त्यांनी.
मग इथून मतदान त्यांना चांगलं होईल का?
हां, होईल की.
तुम्हाला काय वाटतंय मावशी, कशी परिस्थिती राहील एकदम? होईल का सचिन दादाला मतदान?
होईल की.
दादा काम करतेत का चांगलं?
करतेत करतेत.
वटवटीतून किती टक्के मतदान होईल? एक 70-80 किती होईल?
होईल, 70-80च्या वर होईल की.
सगळ्या महिला टाकतील का?
टाकतील टाकतील.
कारण कमळ या चिन्हावरती उभारलेत आणि कमळ हे चिन्ह लाडक्या बहिणीचं चिन्ह आहे.
होईल की, हाय की.
मग मतदान होईल का?
होईल होईल, न व्हायला काय झालं, नक्की होईल.
चांगलं होईल ना? सचिन दादा निवडणुकीला उभारलेत कमळ या चिन्हावरती, कुरुल जिल्हा परिषद मधून उभारतेत. वटवट या गावात आहे आपण, वरच कारखाना आहे, गाव खाली आहे इकडं.
आहे की.
कसं मतदान होईल त्यांना?
होईल की चांगलं.
कामं केलीत का लोकांची?
केले ते आमचे मुलं ते कामाला आहे ते दुकानं त्यांच्या पण चालते ते आमचे चांगले. हो.
हा, रहदारी आहे, टोळे आहे, ट्रॅक्टर.
हां, आम्हाला काय शेत नाही, भाडे नाही, त्यांच्या जीवावर आमची दुकान बिकानं चालते ती व्यवस्थित. होते त्यांना मतदान.
चांगलं मतदान होईल का?
होय.
जिल्हा परिषद गटामधून जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव निवडणुकीला उभा राहिलेत. कमळ हे चिन्ह आहे, भाजप पक्षाकडून ते उभा राहिलेले आहेत. वटवटे गावात आहे आपण, काय परिस्थिती आहे नक्की? कसं मतदान होईल त्यांना?
छान होईल, बऱ्यापैकी होईल. आमचं जकराया कारखान्यावर हॉटेल वगैरे आहे, चिकनचं दुकान आहे, तिथं आम्ही करून खातो. आम्हाला बी शेत नाही, वाढ नाही. इथं विकास बी भरपूर केलेत त्यांनी दादांनी. 26 जानेवारी असो, 15 ऑगस्ट असं, गणवेश वाटप, ती सगळी सुविधा बाहेर करतात. मागणीला कलर पेंट म्हणलं, काय बी मागणी केली तर त्यांनी तुरंत हजर करतात.
म्हणजे ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या सोडवलेल्या आहेत त्यांनी.
ते बी सॉल्व करतात. हा, होईल होईल.
चांगलं मतदान होईल का? आता महिला चर्चा आहे का नाही सचिन दादाला निवडून द्यायचं म्हणून?
आहे. परवाच आता हळदी कुंकाचा कार्यक्रम बी घेतला ताई मॅडमनी आणि सगळ्या बायका परिस्थिती उपस्थित होत्या आणि आल्या बी होत्या बऱ्यापैकी आणि त्यांनाच मतदान,
त्या. काय ठरलंय आता महिलामध्ये, वटवट्याच्या महिलामध्ये काय ठरलंय?
त्यांनाच वोट करायचं.
सचिन दादाला चांगल्या मतानं.
हो, ओके.
जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव निवडणुकीला उभा राहिलेत कुरुल जिल्हा परिषद ZP मधून आणि भाजप या पक्षाकडून ते उभा राहिलेत. वटवटे गावात आहे, इथंच त्यांचा कारखाना आहे, शुगर फॅक्टरी आहे मोठी. कसं मतदान होईल, काय ठरलंय वटवटेच्या महिलात, नक्की ठरलंय काय?
आमच्या सगळ्या महिलांचं एकच मत आहे की दादाला 101% निवडून द्यायचं आणि गोरगरिबांचं त्यांनी वाढदिवस असू द्या, काय कार्यक्रम असू द्या, तिथं हजर राहतात. सगळ्या गोरगरिबांना मदत करतात. जी गावात पोरं फिरत होती त्या सगळ्या पोरांना कामं लावलीत आणि वेळेच्या वेळेला पगारी होत्यात. फिरणारी पोरं जागेला थांबल्यामुळे आईबापाला पण टेन्शन नाही. आणि सगळ्यात मेन म्हणजे जी रोडला सगळ्याची दुकानं आहेत, ह्यांचे धंदे होत नव्हते, पण या कुठल्या का होईना कार्यकर्त्या निमित्ताने आपले ऊसाचं बिल आलं म्हणा, साखर वाटप म्हणा किंवा ऊसाचं काय नड अडचणीची कामं असलेली, त्यामुळे आमचे सगळे धंदे चालतात. आलेले जी माणसं आहे ती येतात, आमचं ग्राहक होतंय, भरपूर धंदे चालतात आणि सगळ्याच्याच अडचणी भागतात.
गावामध्ये कशा पद्धतीने त्यांनी विकास केलाय, काय सांगता येईल का?
आमच्या गावामध्ये प्रत्येक कार्यक्रमात त्यांनी सहभागी असतात. महिलांचा कार्यक्रम असू द्या, हळदी कुंकाचा कार्यक्रम असू द्या, शाळेतला कार्यक्रम असू द्या, शाळेत रंगरंगोटी त्यांनीच केली. शाळेतल्या मुलांना दप्तर, परत वह्या, पुस्तकं, गणवेश, जी काय शाळेत लागणारं साहित्य असू द्या, पण इतरही दुसरं काय कार्यक्रम असू द्या, कुठल्याही कार्यक्रमाला त्यांनी नाही म्हणत नाहीत. त्यामुळे आमच्या सगळ्यांचा पाठिंबा दादाला आहे.
वटवटेच्या महिलांनी ठरवलंय का, काय ठरवलंय?
एक नंबर ठरवले, दादाला 101%च आम्ही मतदान करणार आहे.
सचिन दादाला निवडून देणार आहेत?
सचिन दादाला निवडूनच आले म्हणून समजायचे आमच्या गावात.
जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव निवडणुकीला उभारणार आहेत कुरुल जिल्हा परिषदला. भाजप पक्षातून ते उभारणार आहेत. मतदान आजी चांगलं होईल का वटवट्यातनं?
होतंय.
कशामुळे चांगलं मतदान होणार आहे?
आमची महिला मंडळ तशी हाय आणि आमचं गाव बी तसंच आहे. हां.
मग दादा गावातल्या लोकांना मदत करतेत का?
करतेत की.
काय काय केलंय, काय बघितलंय का तुम्ही?
बघितलंय की.
काय काय सांगा.
हां, काय साखर वाटप आहे.
बर.
काय बी लहान मुलाशीला पुस्तकं ही काय बी आहे, सगळं वाटप आहे.
कमळचे कुरुल जिल्हा परिषद गटामधून जकराया शुगरचे विद्यमान चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषदमधून उभारणार आहेत. भाजप पक्षाकडून ते उभारतायत. तुम्हाला काय वाटतंय, कशा पद्धतीनं मतदान होईल वटवटे गावातून, काय सांगता येईल?
होतंय की.
मतदान चांगलं होईल का?
चांगलं होतंय.
इथल्या परिसरातील तरुणांना नोकऱ्या दिलेत का त्यांनी?
हां, दिले ती.
हाताला काम दिलंय का?
दिले.
चांगला आहे का माणूस?
चांगलं आहे.
मतदान होईल का चांगलं?
होतंय.
कोण कोण आहेत कामाला?
माझं नातू लेक कारखान्यातच आहे पाणी सोडायला.
बर.
हां.
पगार चांगला आहे का?
हां, हाय की.
वेळेवर होतंय का?
होते ती.
बर, मग दादाला निवडून द्यायचं का नाही?
द्यायचं की.
जकराया शुगरचे विद्यमान चेअरमन सचिन जाधव हे कुरुल जिल्हा परिषद गटातून निवडणुकीला उभा राहिलेले आहेत. भाजप पक्षाकडून ते उभे राहिलेले आहेत. कमळ हे त्यांचं चिन्ह आहे. मग तुम्हाला काय वाटतंय, वटवटे गावातून त्यांना कशा पद्धतीने मतदान होईल, काय सांगाल?
वटवटे गावातून सध्या सचिन मालकाचं वातावरण चांगलं आहे आणि तो एक असा माणूस आहे, असं त्याला असा वशिलेबाजी किंवा हे असलं कुठलाही एक तळागाळापर्यंत पोचलेला माणूस आहे. आणि वटवट्यातले लोक जे आहेत एकदम बारकं ते बारकंपासून मोठ्यापर्यंत असं समोर जाऊन बोलायला काही वाटत नाही आणि त्यांना एकदम कोणाचं दवाखान्याचं काम असू द्या, शिक्षणाचं असू द्या, लग्नाचं असू द्या, मालकाने आतापर्यंत जे जे वटवट्यातून गेले आहेत एकाला पण त्यांनी माघारी पाठवलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, ते इथले स्थानिक आहेत. तिसरी गोष्ट, त्यांनी रोजगार दिलेला आहे, कारखाना उभा केलेला आहे, त्यामुळे त्यांचा विशेष हे एकदम चांगला आहे. त्यांना ज्या टायमाला ते आता प्रचार दौरा करायला लागलेत, ज्या टायमाला त्यांची उमेदवारी डिक्लेअर झाली, आम्हाला तर असं आहे 100% निवडून आले आहेत, फक्त घोषणा बाकी आहे. पुढला उमेदवार 100% आहे, 50% सुद्धा त्यांच्या लेवलला येऊ शकत नाही.
कशामुळं काय काम आहे नक्की वटवटेमध्ये त्यांचं काय काम आहे विशेष काय आहे सांगा.
भरपूर काम आहे.
सांगा एक दोन तीन कामं सांगा.
तरुणाच्या हाताला रोजगार दिलेला आहे. आम्ही तिथं आज 9-10 वर्ष झाले आम्ही टोळ्या करतो आहे, त्याच्यावर आम्ही मोठं झालेलं आहे. हां.
वटवटे गावामध्ये काय कामं केले त्यांनी खास विशेष काय करून?
नाही नाही, भरपूर केलेत काम ते.
जकराया शुगरचे विद्यमान चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद गटामधून निवडणुकीला उभारले आहेत. भाजप पक्षातून ते उभे राहिलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं वटवटे गावातून त्यांना मतदान कसं होईल?
70-80% होईल की 80%.
काय कारण आहे इतकं 70-80% मतदान व्हायचं? काय असं काम त्यांनी या परिसरात केलेलं आहे?
काम भरपूर आहे त्यांचं. ऊस वेळच्या वेळेला चालू झाल्यापासून सुखसुविधा वाढली गावात. शेतकऱ्याच्या वेळेवर ऊस जाते.
चांगलं मतदान होईल का?
एक नंबर.
गावात काही विकास कामं केलीत का वटवटेमध्ये?
केलीत की अंगणवाडीला वगैरे त्यांनी, म्हणजे मुलांना ड्रेस, वह्या, शाळेत पुस्तकं, पेन वाटप दरवर्षी 15 ऑगस्ट.
सामान्य लोक गेले तर मदत करतात का कारखान्यावर?
अगदी एक नंबर, एक नंबर.
गावातच कारखाना आहे तुमच्या.
एक नंबरनं मदत असते त्यांची.
चांगलं मतदान होईल का?
होय होय होय.
तर मग ठरवलंय का वटवटेकरांनी आता निवडूनच द्यायचं सचिन दादाला?
आल्याच जमायत त्याने, निवडून तर देणारच आम्ही.
किती किती टक्के मतदान होईल गावात?
गावात ना 80-90% होईल की.
होईल का?
हो, 100%.
मी वटवटे गावातील मतदार आहे.
बरोबर आहे.
तुमच्याच गावातील जकराया शुगर म्हणून कारखाना इथं, त्या कारखान्याचे विद्यमान चेअरमन सचिन जाधव हे भाजप पक्षाकडून कुरुल जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहेत. काय गावात परिस्थिती आहे नक्की? गावकऱ्यांनी काय ठरवलंय आता? कसं मतदान होईल त्यांना?
गावकऱ्यांनी एकदम चांगलं ठरवलेलं आहे. जवळजवळ त्यांना 80 ते 90% मतदान पडेल ह्या वटवटे गावामधून. आणि सचिन सर ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस आपल्याला हक्कानं भेटायला म्हणजे काय अडचण नाही. आपली कुठलीही अडचण असू द्या, त्यांच्यापर्यंत पोहोचवायला कोणी मध्यस्थी लागत नाही किंवा काय नाही. एखादं समजा आजारी आहे, दवाखान्याचं एखादं संकट आलं एखादं, लगेच त्यांची गाडी येते. त्याला लागणाऱ्या दवाखान्यासाठी दवाखान्यात त्यांचं सगळं म्हणजे ऑटोमॅटिक सगळं आपलं ते काय बांगर आहेत ना आमदार, त्यांच्यासारखे यांचं कार्य आहे. दवाखान्यात लगेच ताबडतोब फोन करून त्या पेशंटला तपासणीसाठी ती सगळी सुविधा देतात त्यांनी.
चांगलं काम आहे.
चांगलं, अतिउत्तम.
किती टक्के मतदान होईल वटवटे?
वटवट्यात 100% पैकी 80% मतदान सचिन मालकाला 100% पडणार.
शुगरचे चेअरमन सचिन जाधव निवडणुकीला उभे आहेत. कुरुल झेडपी लढवत आहेत ते. भाजप या पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवत आहेत. काय परिस्थिती राहील वटवटे गावामध्ये, मतदान कसं होईल?
आता वटवटे गावाची परिस्थिती सांगायची म्हणलं तर आता मी तरुण आहे. काय सध्या परिस्थिती मालकानी जी आहे, तरुण असू द्या, पुन्हा प्रत्येक असू द्या, प्रत्येकासाठी खूप खूप मदत केलेली आहे त्यांनी. आणि विशेष म्हणजे सध्या आम्ही पक्ष बघत नाही, म्हणजे कुठला पक्ष असू दे, कुठलं चिन्ह असू दे नाही, फक्त सचिन जाधव हे उमेदवार उभं राहणार इलेक्शनसाठी. त्यावेळेस आम्ही ठरवलं आहे की काही असू द्या, सोलापूर जिल्ह्यातले जेवढे आहेत सगळ्यांपेक्षा आम्ही सचिन मालकाला जास्त भरघोस मतांनी निवडून येणार आहे. आणि वटवटे बाबतीत तर आता बाकीचे 80-90% म्हणाल ते, म्हणजे मी सगळ्यांना बोलतोय की 80-90, आम्ही 100% करायचा प्रयत्न करणार आहे. कसं 100% होईल हे करणार. हा, त्यांची विकास कामं ना अनेक आहेत, हॉस्पिटलचे असू दे. आता सध्या माझंच वैयक्तिक सांगतो तुम्हाला, आता मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, म्हणजे मी का सामान्य कुटुंब, गरीब कुटुंब, मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो 8 दिवस. स्वतः त्यांनी येऊन माझी विचारपूस करून मला मदतसुद्धा केलेली आहे. हे सचिन मालकांचं काम आहे. एवढेच माझं सगळ्यांनाच विनंती आहे आणि आम्ही सगळ्यांनीच काम करणार आहे.
कुरुल जिल्हा परिषद गटामधून सचिन जाधव निवडणुकीला उभारत आहेत. वटवटे गावात आहे आपण, भाजप या पक्षाकडून उभारत आहेत, चिन्ह त्यांचं कमळ आहे. मतदान होईल का वटवटेतून, काय परिस्थिती आहे?
मतदान होणार आहे, फक्त होणार 100% होणार मतदान, निवडून 100% येणार. फक्त मी तुम्हाला सांगा, चिन्ह तेवढं बघत नाही, त्या माणसाला आपण मतदान करणं म्हणजे करणार.
सचिन दादा.
हां, सचिन दादा. फक्त तेवढं चिन्हाचं आपण नाव घेत नाही, फक्त ओनली सचिन दादा तेवढं.
सचिन दादाला मतदान करणार.
हां, मतदान करणार फक्त.
जकराया शुगरचे विद्यमान चेअरमन सचिन जाधव हे कुरुल झेडपीमधून निवडणुकीला उभारले आहेत. भाजप या पक्षातून ते उभे आहेत. कशी परिस्थिती राहील एकंदरीत वटवटे गावातून मतदान कसं होईल आणि त्यांनी या परिसरात काय काय कामं केलीत सांगा.
आमच्या वटवटे गावात असू द्या किंवा आपल्या आसपास सगळे जामगाव, वटवटे, येणकी, मिरी, अरबळी ह्या गावामध्ये सचिन मालकाला जास्त मतदान का पडतं, तर त्या सचिन मालकाने आत्तापर्यंत कुठला पक्ष, कुठला माझा तुझा असं न बघता साखर उद्योगाच्या ऊस शेतकरीच्या माध्यमातून आम्ही तिथं शेतकरी जातो.
तरी असं कुणाचंही न पाहता कोणी जरी गेलं तर 1000 10,000 रुपयाच्या ऐवजी 7,000 का होईना देऊन त्यांनी कुणालाही रिकाम्या हातानं पाठवलं नाही. दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर त्यांनी रात्री 11 वाजू द्या, 12 वाजू द्या, 10 वाजू द्या, कधी अपरात्री जर कॉल केला आणि जर इथं पेशंट आजारी आहे जरी म्हटलं तरी त्यांची ॲम्ब्युलन्स गाडी एक आहे, ती ॲम्ब्युलन्स गाडी स्वतः पाठवतात. इथून सोलापूर हॉस्पिटलमध्ये नेऊन पोहोच करतात. इथं आसपास कुठेही होऊ द्या, असं इथं वटवट्यातून म्हणून नाही. आता परवा एक आमच्यातला वडापूरला एक मोटरसायकलवरून पडले होते, तर आम्ही सहज काय करायचं म्हणून तिथून फोन आल्यानंतर आम्ही डायरेक्ट फोन केला तर सचिन मालक डायरेक्ट कधीही रात्री 11 वाजता सुद्धा फोन उचलतात आणि फोन उचलून त्यांनी लगेच एमर्जन्सी गाडी पाठवून त्यांनी सोलापूरला नेऊन ॲडमिट केलं. असं एकच उदाहरण नाही. तर दुसरी गोष्ट सांगायचं म्हणलं तर तुम्हाला सांगतो, पैशाच्या माध्यमातून मदत करतात. आणि हा आताच आपल्या समोर जो आहे हा काँक्रिटीचा रोडसुद्धा त्यांनी मला वाटतं करून दिलेला आहे, हा इथून त्या रोडपर्यंत. राहिला प्रश्न, प्रत्येक वर्षी 26 जानेवारी असू द्या, 15 ऑगस्ट असू द्या, त्या माध्यमातून आमच्या शाळेचे रंग कलर देण्याचं काम असू द्या किंवा आमच्या गावातील कुणीही जाऊ द्या, जर बाबा अशी अशी आम्हाला अडचण आहे सार्वजनिक, तरी ते लगेच तुरंत मदत करतात. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणलं तर तुम्हाला सांगतो, आमच्या गावातून आता 80% तर 80-90% तर मतदान पडणारच आहे, परंतु राहिलेला जो 10-20% जो आहे, 80%च्या पुढं जे जाणारं मत आहे त्या मतासाठी सुद्धा आम्ही सर्व गावकरी एकत्रित येऊन जे जाणारं मत आहे ते कसं रोखायचं किंवा त्याच्यावर काय पर्याय काढायचा हे सुद्धा आम्ही सगळी गावकरी मिळून प्रतिष्ठित सरपंच असू द्या, पोलीस पाटील असू द्या किंवा सार्वजनिक प्रतिष्ठित व्यक्ती सगळी मिळून आम्ही तो प्रयत्न करून 100% आमच्या गावातून कसं मतदान द्यायचं हा आम्ही 100% मतदान देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आमची अशी भावना आहे की सगळ्यांची तरुणाची आता प्रत्येक घरातील कुठल्या नाही कुठल्या माध्यमातून तिथं मुलगा कामाला आहे. जर ही परिस्थिती नसती तर आमच्या मोहोळ तालुक्याच्या शेवटच्या टोकाचं गाव आहे. आमची मागच्या 10 वर्षामध्ये आमच्या गावाची बिकट परिस्थिती होती. आमच्या गावामध्ये आर्थिक ह्या साखर कारखाना झाल्यामुळं आमच्या गावाची आर्थिक परिस्थिती अतिशय मजबूत झाली आणि सुधारली.
सुधारलेले चांगले झाले.
आता हे आमचे जे दुकानं आहेत हे रहदारी चालू असल्यामुळे आमच्या दुकानं असेल, हॉटेल असेल किंवा कोणाचे ट्रॅक्टर असतील, कोणाचे टँकर असतील, कुठल्या नाही कुठल्या माध्यमातून आमच्या गावाची परिस्थिती आर्थिक बाबतीत सुधारणा होते. आणि याच्या पुढं सुद्धा सगळ्यांना मदत करून आमची परिस्थिती सुधरवायचा प्रयत्न ते सचिन मालक करतात. आणि कोणी जरी गेलं, सचिन मालकाचं एक आम्हाला आवडतं की सचिन मालक कोणालाही चुकीचा निर्णय किंवा चुकीचा सल्ला हे देत नाहीत. चांगला सल्ला देतात, चांगलं सांगतात तरुणाला, बाबा तुम्ही असं करू नका, ह्या मार्गाने जावा, तुमच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे.
गावानं नक्की काय ठरलंय मतदान करतं?
गावानं नक्की एकच ठरवलंय की आमचा जर एक पहिले आमची वाडवडलं म्हणायचे की जर वाढप्या जर आपला असेल तर आम्हाला म्हणजे दोन घास जास्त मिळतील आणि दोन मणी जास्त मिळतील, अशी एक मराठी पहिली माणसं म्हणायची. त्या पद्धतीनं 100% चांगलं मतदान होईल, काही अडचण येणार नाही.
चांगलं मतदान होईल का? जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषदमधून निवडणुकीला उभारत आहेत. भाजप हे या पक्षातून ते उभारत आहेत. कमळ हे चिन्ह आहे त्यांचं. कसं मतदान होईल वटवटे गावातून, काय सांगता येईल?
70-80% फिक्स होणार.
काय कारण आहे इतकं चांगलं मतदान त्यांना व्हायचं?
एक नंबर कार्य आहे त्यांचं. आमचं वटवटे गाव कुणाला माहिती बी नव्हतं. सचिन मालक इथं कारखाना उभा केल्यापासून गावही भारताच्या नकाशात गेलेला आहे गाव सध्याला आता. त्यामुळे 100% ना 101% मालक निवडून आले, जमा झाले आता काय अडचण नाही.
वटवटीतून चांगलं मतदान होईल?
100%.